नमस्कार, मी prashant kadam. महाराष्ट्राला नेमकं झालंय काय? उत्तर भारतीयांच्या प्रभावाखाली आपण इतके का येत चाललेलो आहोत? उत्तर भारतातल्या कुठल्या तरी एका कोपऱ्यातून सुरू झालेला एका पोस्टरचा वाद महाराष्ट्रामध्ये इतक्या वेगानं कसा काय पसरतो आणि धार्मिक भावना भडकवण्यासाठी त्याचा कसा काय पद्धतशीरपणे वापर केला जातोय, तो देखील अशा वेळी ज्यावेळी मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीचं थैमान आहे, पूरग्रस्तांचे अश्रू अजून नीट पुसले गेलेले नाही आहेत, मदत त्यांच्यापर्यंत पोहोचलेली नाही आहे, तोपर्यंतच महाराष्ट्रामध्ये I love Mohammed विरुद्ध I love Mahadev, Mohammed विरुद्ध महादेव अशा पद्धतीचे वाद तयार केले जात आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन व्हिडिओ दाखवणार आहे, दोन घटनांचा उल्लेख करणार आहे. एकतर काल नगरमध्ये जे घडलं, I love Mohammed नावाच्या रांगोळीवरनं जे घडलं त्याच्याबद्दल आपण बोलू, आणि दुसरीकडे मुंबई विमानतळावरती महाराष्ट्राच्या राजधानीच्या एअरपोर्टवरती गरबा खेळण्यामध्ये स्टाफ, कर्मचारी आणि काही पॅसेंजर व्यस्त आहेत. म्हणजे एअरपोर्ट ही काही गरबा खेळण्याची जागा आहे का? आणि ती देखील मुंबई विमानतळावरती, ज्या महाराष्ट्राची संस्कृती मराठी आहे तिथं हे असे प्रकार चालू आहेत, ते बरोबर खपवून घेतले जातात. महाराष्ट्रीयांचा कुठला उत्सव तिथं आत्तापर्यंत दिसलेला नाही आहे, किंवा मराठा आंदोलक जे मुंबईमध्ये आलेले होते ते आल्यानंतर कशा पद्धतीनं मुंबईकरांची गैरसोय होते याच्याबद्दल खूप लोक सातत्यानं बातम्या देण्यामध्ये आघाडीवरती होते. मात्र आता एअरपोर्टच्या या घटनेबद्दल मात्र सगळे चिडीचूप आहेत. दोन्ही घटना आपण साकल्यानं बघू, पण सुरुवात करूयात नगरपासून. म्हणजे कानपूरमध्ये 4 सप्टेंबरला ईदच्या दरम्यान एक साधं पोस्टर कुठंतरी एका कॉर्नरमध्ये लागतं आणि त्या पोस्टरवरनं आता देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये वाद चालू झालेले आहेत, FIR दाखल होत आहेत, इंटरनेट बंदी केली जाते, अनेक लोकांना ताब्यात घेतलं जात आहे.
आपल्याला माहिती आहे, बऱ्याच ठिकाणी हल्ली एक फॅड आलेला आहे, I love, म्हणजे अगदी आपल्या गावाचं, आपल्या नाक्याचं, आपल्या गल्लीचं नावसुद्धा एका विशिष्ट पद्धतीनं I love अमुक तमुक अशा पद्धतीनं ठेवून त्याचे बोर्ड लावले जातात. कानपूरमध्ये कुणीतरी अशाच पद्धतीनं ईदच्या वेळी I love Mohammed असं एका कॉर्नरमध्ये पत्रक लावलं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरनं होणारे वाद हे उत्तर प्रदेशपासून मध्य प्रदेश, गुजरातसह आता महाराष्ट्रात पोहोचलेले आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये तर नगरमध्ये, ज्या नगरमध्ये आत्ता पुराचं थैमान आहे, तिथं सगळ्यांची प्राथमिकता पूरग्रस्तांना मदत करण्यामध्ये आणि त्यांचे अश्रू पुसण्यामध्ये असायला हवी, तिथं मात्र काल एक प्रकार याच रांगोळीवरनं घडला. आता झालं काय, मी तुम्हाला याच्या संदर्भात नगर पोलिसांची जी प्रेस नोट आहे ती अधिकृतपणे तुम्हाला वाचून दाखवतो काय झालेलं होतं. दिनांक 29/9/2025 रोजी सकाळी 7 वाजता दुर्गा दौड इम्पेरियल चौक ते मंगलगेट देवी मंदिर नियोजित होती. सदर दुर्गा दौड मार्गावर कारंजा माळीवाडी या ठिकाणी श्रीमती आरती रासकर व संग्राम रासकर हे दोघे राहणार कारंजा माळीवाडी दुर्गा दौडचे स्वागत करण्यासाठी रस्त्यात रांगोळी काढली व त्या रांगोळीमध्ये I love Mohammed हे नाव लिहिलेलं होतं. आता पहिला प्रश्न आहे की I love Mohammed लिहिणारे लोक जे आहेत ते मुस्लिम आहेत, ज्यांनी पोस्टर लावलेलं होतं, जे कानपूरमधल्या कुठल्या तरी एका कोपऱ्यात लावलेलं होतं. इथं जर दुर्गा दौड आहे, दुर्गा मातेचा उत्सव आहे, तर त्याच्यामध्ये या लोकांना मोहम्मदाची आठवण येण्याची कारण काय? म्हणजे त्यांना दुर्गा माता दिसत नाहीये, त्यांना या नवरात्रीमध्ये सुद्धा मोहम्मदाची आठवण येते. आणि आता साहजिक आहे की त्याच्या पाठीमागं काय खिजवण्याचा हेतू होता, तर रस्त्यावरती रांगोळी काढायची होती. रांगोळी जरी काढली जात असली तरी ती शेवटी तिथून दौड जाणार होती, दुर्गा दौड. ही काय त्या भिडे गुरुजींची तथाकथित त्यांची ही सगळी कल्पना आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळे वाहून जाणारे बिंडोक लोक आहेत. तर रस्त्यावरनं जेव्हा ही दौड जाणार तेव्हा ती आपोआप रांगोळी पायदळी तुडवणार आणि तो उद्देश होता की या माध्यमातनं मुस्लिम धर्मियांना खिजवणं. त्याच्यानंतर पुढं काय म्हणतात बघा, सदरची घटना लक्षात आल्यानंतर तात्काळ रांगोळी काढून टाकण्यात आली. याच दरम्यान कोणीतरी अज्ञात लोकांनी त्याचा व्हिडिओ काढून मुस्लिम समाजाच्या लोकांना प्रसारित केला. त्यामुळे मुस्लिम समाजाच्या लोकांनी कोतवाली पोलीस स्टेशन इथं एकत्रित येऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. त्यानंतर समजावून सांगितले व कोतवाली इथं फिर्यादी नामे शेख अस्लीम जरीवाला यांच्या फिर्यादीवरून भारतीय न्याय संहिता 299 प्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आला. त्यावरून आरोपी संग्राम रासकर यांना तात्काळ अटक करण्यात आलेली आहे. सदर दरम्यान मुस्लिम समाजाचे काही युवक हे पोलीस स्टेशन समोर आले. पोलीस स्टेशन समोरील चौकात प्रवीण खराडे हे त्यांचे मोटरसायकल चावी बनवण्यासाठी उभे होते. त्यावेळी काही मुस्लिमांनी हाच तो असं म्हणून त्याच्यावर धावून जाऊन त्याला मारहाण केली आणि बंदोबस्ताच्या वरती असलेल्या पोलिसांच्या वरती त्यांच्या कामामध्ये हस्तक्षेप केला वगैरे वगैरे. जमाव पांगवण्यात आला आणि त्याच्यानंतर मग पुढं असं लिहिलंय की सकाळच्या घटनेनंतर 11:15च्या सुमारास अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर जाणाऱ्या रोडवर कोठला अहिल्यानगर येथे 150 ते 200 लोकांनी कुठलीही पूर्वकल्पना न देता विनापरवाना बेकायदेशीरपणे जमाव जमवून रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. सदर ठिकाणी बेकायदा जमलेल्या जमावास माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर वैभव कलबुर्गे, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग वगैरे वगैरे यांनी सूचना देऊन सुद्धा तिथं घडलेल्या घटनेबाबत गुन्हा दाखल असून आरोपीस अटक केल्याची माहिती दिली, तरी तेथील जमाव ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता आणि तिथून मग 1 ते 1.5 तास रास्ता रोको त्यांनी सुरू ठेवला. बेकायदा जमलेला जमाव अचानक बेकाबू होऊन ईदगाह मैदानाच्या दिशेनं धावत असताना त्यांनी त्यांच्या हातात दगडं घेऊन पोलिसांच्या विरोधात घोषणा देऊन दगडफेक करत पळत जाऊन उभा असलेली रिक्षा, मोटरसायकल यांचं नुकसान केलं वगैरे वगैरे. आणि त्याच्यानंतर मग हा गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. मुळात बऱ्याच ठिकाणी आता हे पोस्टर जे आहेत I love मोहम्मदचे, कानपूरनंतर बरेलीमध्ये वाद सुरू झाला, बरेलीनंतर उत्तर प्रदेशामध्ये तर याच्यावरनं प्रचंड वादंग चालू आहे. गेल्या 3 आठवड्यापासून याच्यावरनं सगळं वादंग चालू आहे. बरेलीमध्ये सुद्धा एक मोठा प्रकार हिंसाचाराचा घडलेला होता. Association for protection of civil rights नावाची एक NGO आहे आणि त्यांनी दिलेली जी आकडेवारी आहे त्याच्यानुसार 23 सप्टेंबरपर्यंत 21 FIR देशभरामध्ये 1324 लोकांच्या विरोधात, ज्याच्यामध्ये 38 लोकांना आतापर्यंत अटक करण्यात आलेली आहे. सर्वाधिक केसेस उत्तर प्रदेशात आहेत, 355 लोकांना त्याच्यामध्ये अक्यूज करण्यात आलेला आहे. सोबतच गुजरातमध्ये 88, उत्तराखंडमध्ये 401, भायखळ्यामध्ये एक गुन्हा दाखल झालेला होता आणि आता अहिल्यानगरमध्ये सुद्धा ही घटना घडताना दिसते. म्हणजे ज्यावेळी नगरमध्ये आणि केवळ जिल्ह्यामध्ये नव्हे, नगर शहरामध्ये सुद्धा पुराचं थैमान आहे, तिथं सुद्धा काही भागामध्ये पाणी शिरलेलं होतं, त्यावेळी मराठवाडा आणि सगळ्या शेतकऱ्यांचे आपले अश्रू पुसणं ही आपली प्राथमिकता नाही आहे, तर त्याच्याऐवजी अशा पद्धतीचे वाद तयार केले जात आहेत ज्याच्यामध्ये महाराष्ट्राचे मंत्रीसुद्धा सहभागी आहेत.
नितेश राणे यांनी 4 दिवसांपूर्वी त्यांच्या सोशल माध्यमामधून I love Mahadev अशा पद्धतीचं एक ट्विट केलेलं होतं. खरं तर मंत्री महोदयांनी आत्ताच्या या काळामध्ये मराठवाडा, अतिवृष्टी आणि शेतकरी याच्याशिवाय त्यांना काही दिसायला नको होतं, पण उत्तर प्रदेशाच्या कानाकोपऱ्यात सुरू झालेला एखादा वाद आपल्या इथं कसा आणता येईल आणि इथलं वातावरण कसं बिघडवता येईल याच्यामध्ये बहुधा त्यांना जास्त रस आहे. आणि लोकांची पण कमाल वाटते की म्हणजे या सगळ्या वादामध्ये जे लोक अशा प्रचाराला बळी पडतायत, म्हणजे रांगोळी तुम्हाला काढायची तर आपले देवदेवता त्यांच्या सगळ्या प्रतिमांची तुम्ही किंवा इतर सगळ्या चांगल्या शुभ संकेतांची काढू शकता जी पायदळी तुडवली जाणार नाही, पण मुद्दाम अशा पद्धतीनं खिजवण्यासाठी रांगोळी काढण्याचा हा जो प्रकार होता तो किती भयानक आहे. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मी काल प्रतिक्रिया बघितली, त्यांची प्रतिक्रिया काय होती?
कि मैं अभी प्रवास में था, इसलिए मेरे पास उसकी पूरी जानकारी नहीं है, लेकिन मैं इतना ही कहना चाहूँगा कि जिस प्रकार से ये सारे अलग अलग प्रकार के बोर्ड्स लग रहे हैं या बाकी चीज़ें चल रही है, एक प्रकार से ये भी देखना पड़ेगा कि क्या इसके पीछे कोई साजिश है, क्या कोई यहाँ पर जो हमारा सामाजिक ताना बाना है उसको एक प्रकार से उधेड़ने का प्रयास कोई कर रहा है क्या, इसको भी ध्यान में लेना पड़ेगा. जिस प्रकार से एक पोलराइजेशन का प्रयास लोकसभा के समय महाराष्ट्र में हुआ था, कि उसी प्रकार से कोई कुछ कर रहा है, इसको भी देखना पड़ेगा. सभी को अपने अपने धर्म का अवलंब करने का पूरा अधिकार है, लेकिन इस प्रकार से लोगों के बीच तनाव पैदा हो, इस प्रकार से अगर कोई करता है तो योग्य नहीं.
तर ते असं म्हणत होते की महाराष्ट्रामध्ये जाणीवपूर्वक सामाजिक शांतता बिघडवण्याचे प्रयत्न होत आहेत आणि अशा पद्धतीनं फलक लावून शांतता बिघडवली जाते. आता खरं तर नगरमधला जो प्रकार आहे तो त्या रांगोळीमुळं सुरू झालेला होता, त्यामुळे इथं शांतता बिघडवणारे नेमके कोण आहेत याचा पण उल्लेख त्यांनी करायला पाहिजे होता, पण तो न करता आणि I love Mohammed असं त्यांनी म्हटलेलं आहे. कोणाच्या विरोधामध्ये द्वेषाची भावना निर्माण केलेली आहे का? I love असं त्यांनी स्वतःच्या देवाबद्दल म्हणण्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे? त्यांनी जर चुकीच्या ठिकाणी फलक लावले असतील, आता नवरात्र असेल किंवा गणपतीच्या दरम्यान सार्वजनिक ठिकाणी फलक लावण्यासाठी कसा वापर केला जातो हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळं केवळ त्यांच्या I love Mohammed म्हटल्यामुळं तुमच्या मनामध्ये इतकी असुरक्षितता निर्माण व्हावी की नवरात्रीमध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या देवांना न आठवता त्यांच्या देवाची आठवण काढत बसलाय, ह्याला नेमकं काय म्हणायचं? आणि हा सगळा उत्तर भारतीय राजकारणाचा पॅटर्न आहे जो आपल्या इकडं इतक्या वाईट पद्धतीनं स्थिरावत चाललेला आहे. दुर्दैवानं नगर हे गेल्या काही दिवसांपासून या सगळ्याची प्रयोगशाळा बनलेलं आहे असं दिसतंय.
आणि दुसरीकडे ज्या घटनेचा मी उल्लेख केला, मुंबई विमानतळावरती गरबा अगदी जाहीरपणे खेळला जातोय, एअरपोर्टवरती गरबा खेळला जातोय. इथं एक साधा फलक लावला I love मोहम्मदचा, तर त्याला उत्तर देण्यासाठी इतक्या रिॲक्शन येत आहेत. आता विमानतळावरती, ते देखील देशातल्या सर्वात बिझी विमानतळावरती गरबा खेळून हे लोक नेमकं काय दाखवत आहेत? आणि मग अशाच पद्धतीनं लेझिम किंवा आपले इतर मराठी सण जे आहेत ते साजरे होताना तुम्ही बघितलेले आहेत का? किंवा ते साजरे करण्याची विमानतळ ही काही जागा आहे का? पण तरी देखील हे इतक्या म्हणजे अगदी नाकावर टिच्चून केलं जाते मराठी लोकांच्या. विमानतळ आता अदानींच्या ताब्यात तर गेलेलं आहेच, पण ही सगळी संस्कृतीसुद्धा कशा पद्धतीनं पसरते ते बघा. गुजरातींचा द्वेष करण्याचा याच्यामध्ये काही संबंध नाही आहे, म्हणजे त्यांच्या सगळ्या गोष्टींचं पालन त्यांनी त्यांच्या त्यांच्या चौकटीमध्ये जरूर करावं. पण ज्यावेळी मराठा मोर्चा इथं आलेला होता, 2-3 दिवसांसाठी जेव्हा गावातला शेतकरी इथं आलेला होता आणि इथं जेव्हा त्यांना परवानगी आझाद मैदानावरच्या आंदोलनासाठी दिली होती, आपल्या मागण्यांसाठी काहीतरी ते करत होते, त्यावेळी मात्र जणू काही सगळ्या मुंबईची रया बिघडलेली आहे आणि दक्षिण मुंबईमध्ये आंदोलनाची परवानगी नको यापुढे असं म्हणण्यापर्यंत शिवसेना शिंदे गटाचे खासदार मिलिंद देवरा यांची मजल गेलेली होती. मिलिंद देवरा यांना कुणीतरी आता आठवण करून दिली पाहिजे की मुंबई विमानतळावरती जे चाललेलं आहे, किमान विमानतळावरती आता अशा पद्धतीनं गरबा किंवा इतर सण जे आहे ते साजरे केले जाऊ नयेत अशी मागणी ते करतील का, हा पण प्रश्न त्यांना विचारायला पाहिजे. त्यामुळं बघा, ज्यावेळी मराठवाड्यामध्ये इतका मोठा संकटाचा डोंगर कोसळलेला आहे त्यावेळी आपल्या इथं हे असे प्रयत्न केले जात आहेत, मुहम्मद विरुद्ध महादेव असे वाद उकरून त्याच्यामधून आपल्याच धर्माची असुरक्षितता दिसते आणि ती वारंवार पसरवून आपल्याच लोकांमध्ये भयगंड निर्माण करण्याचा हा जो प्रयत्न आहे तो महाराष्ट्रामध्ये होताना दिसतोय. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? अहिल्यानगरमधल्या घटनेबद्दल तुमचं मत काय आहे आणि ही प्राथमिकता जी आहे ती राज्यकर्त्यांची चुकते की नाही, कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.